गुरुवारी संध्याकाळी येथील न्यू इंग्लिश स्कूलचे क्रीडांगणावर निर्भय बनो सभा पार पडली. प्रचंड प्रतिसाद मिळालेल्या या सभेला मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट सरोदे म्हणाले, चंद्रपुरात मोठ्या प्रमाणात प्रदूषण आहे आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी झोपून आहेत. वाघाच्या नावाने राजकारण सुरू आहे. बारा ते पंधरा कोटी रुपये खर्च महोत्सवावर होतोय. ताडोबा महोत्सव आदिवासींसाठी होता का, जंगलासाठी होता का, प्राण्यांच्या वनसंरक्षणासाठी होता का, मुनगंटीवार यांच्या प्रमोशनसाठी होता? कोट्यवधी रुपये खर्च करून चंद्रपूर जिल्ह्यात सुरू असलेले महोत्सव वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या ब्रँडिंगसाठी आहेत. शिवाजी महाराज यांचे नाव सांगून लंडन येथील आणली जाणारी वाघ नखे हा ब्रँडिंगचा प्रकार आहे, असाही आरोप सभेत ॲडव्होकेट सरोदे आणि चौधरी यांनी केला. डॉक्टर विश्वंभर चौधरी मार्गदर्शन करताना म्हणालेत, ज्यांच्या डिग्रीचा पत्ता नाही ते विश्वगुरू बनलेत, तर उच्च विद्याविभूषिताला मौनीबाबा आणि पप्पू ठरवले जात आहे, असे चौधरी म्हणालेत. ॲडव्होकेट असीम सरोदे मार्गदर्शन करताना म्हणाले, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा एकही उमेदवाराला निवडून द्यायचे नाही. महाराष्ट्रात उजेड पसरवणाऱ्या चंद्रपुरातून भारतभर प्रकाश पसरला पाहिजे आणि अंधारमुक्त देश झाला पाहिजे, असेही सरोदे म्हणाले. या सभेला ॲडव्होकेट आसिम सरोदे, डॉक्टर विश्वंभर चौधरी उपस्थित होते.
कोणताही अमृत महोत्सव, कोणता तरी इव्हेंट असा साजरा करण्याचं एक तंत्र आहे नरेंद्र मोदी साहेबांचं. त्याचा काहीतरी मोठा विषय करायचा, मोठा वातावरण तयार करायचं, मोठे मोठे पडदे लावायचे, मोठे चित्र आणि स्टिकर आणि बॅनर लावायचे. जे प्रकार आपल्या इथले मुनगंटीवार भाऊ सुद्धा शिकलेले आहेत. स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांचा सहभाग नाही, ज्यांचा तिरंगा या राष्ट्रध्वजावर विश्वास कधी नव्हता, राष्ट्रपिता म्हणून महात्मा गांधींना ज्यांनी कधी मान्यता दिली नाही, ते आता आपल्याला शिकवतात की तिरंग्याचं महत्व काय आणि घरघर तिरंगा लावा म्हणतात. म्हणून मी तुम्हाला चंद्रपूरच्या लोकांना म्हणतो, तुम्ही खरंच जा मोहन भागवत यांच्या घरी, त्यांना विचारा कोणत्या सालापासून नागपूरच्या संघ बिल्डिंगवर तिरंगा झेंडा लावायला लागले, विचारा एकदा. भगव्या झेंड्याशिवाय यांना इतर कोणताही झेंडा मान्य नाही. असे लोक आता आपल्याला शिकवतात तिरंगा आणि राष्ट्रध्वजाचं महत्व काय. हे भारताचं दुर्दैव आहे, आपण समजून तरी घ्यायला पाहिजे. वाघाच्या नावाने फारच राजकारण सुरू आहे असं दिसलं. एखाद्या वेळेस वाघाला कळलं तर वाघ खाऊन टाकेल यांना. ताडोबा महोत्सव कोणाचा होता? जवळपास अकरा ते पंधरा करोड रुपये खर्च करण्यात आले. आपल्या जनतेच्या टॅक्समधून मिळालेला हा पैसा आहे, लक्षात ठेवा.
हा ताडोबा महोत्सव आदिवासींचा होता का? आदिवासींच्या प्रश्नांना, आदिवासींच्या जीवनांना, आदिवासींच्या संस्कृतीला आणि आदिवासी लोकांनी तयार केलेल्या वस्तूंना भाव देऊन विक्री वाढली पाहिजे, त्यांचं जीवन चांगलं झालं पाहिजे, याच्यासाठी हा ताडोबा महोत्सव होता का? हा ताडोबा महोत्सव जंगलासाठी होता का? हा ताडोबा महोत्सव जंगलातल्या प्राण्यांच्यासाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी होता का? हा ताडोबा महोत्सव ॲनिमल आणि मॅन कॉन्फ्लिक्ट, ह्युमन कॉन्फ्लिक्ट जो आहे, प्राणी आणि मान-, मानवांचा जो संघर्ष इथे सुरू आहे त्याच्याबद्दलचा उ-, उत्तर काही शोधण्याचा होता का? हा ताडोबा महोत्सव सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रमोशनसाठी होता आणि म्हणून आमचा विरोध आहे अशा पद्धतीने पैसा खर्च करण्याला. सुधीर भाऊंची काही ग-, चुकी नाही. त्यांचे नेते नरेंद्र मोदी दररोज स्वतःवर एक कोटी, एक कोटी रुपये दररोज स्वतःवर हे जाहिरातीसाठी खर्च करतात. आणि म्हणून मग बाबासाहेब आंबेडकरांची आठवण येते, ज्यांनी संविधान लिहिताना सांगितलं की आपल्याला बजेटरी प्रोव्हिजन करताना सामान्यातल्या सामान्य माणसाच्या जीवनाचा आलेख वरती नेला, नेता आला पाहिजे. मग आठवण येते महात्मा गांधींची, ज्यांनी सांगितलं की जनतेमध्ये काम करणाऱ्या नेत्याची जबाबदारी आहे आणि तो योग्य जबाबदारी पार पाडतो का याचं सूत्र गांधींनी सांगितलं की समाजातल्या शेवटल्या माणसाला त्या टॅक्समधून आलेल्या पैशाचा काय फायदा होतो याच्यावरून त्या नेत्याचा दर्जा ठरतो. मग हे तेरा करोड रुपये, पंधरा करोड रुपये खर्च करून जो ताडोबा महोत्सव घेतला त्याचा चंद्रपुरातल्या आदिवासींना, गोंड कोलाम लोकांना आणि या चंद्रपूरमधल्या लोकांना काय फायदा झाला, एक फायदा मला सांगा. जर झाला नसेल तर हा गुन्हेगारी स्वरूपाचा खर्च आहे आणि याच्यासाठी जबाबदार सुधीरभाऊ मुनगंटीवार आहे. चारशे पार, अबकी बार चारशे पार असं हे काही म्हणत असले तरी आपला नारा आता आहे अबकी बार हद्द पार. आम्ही भारतीय लोक ही संविधानाच्या प्रस्ताविकातली ओळ, सगळ्यात पहिले दोन शब्द आता आपल्याला जिवंत करायचे आहे. आम्ही भारतीय लोक हे शब्द जिवंत झाले, माणसं उभे राहिले, इथले मतदार उभे राहिले, सज्ञानपणे आणि माहिती प्रदान पद्धतीने उभे राहिले तर राजकारणाची परिस्थिती आणि दर्जा बदलू शकतो. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणारे अनेक जण दिसतात. त्याच्यामध्ये मध्यंतरी इथले सांस्कृतिक मंत्री यांनी घोषणा केली की लंडनमधल्या अल्बर्ट व्हिक्टोरिया म्युझियममधून आम्ही वाघनखं आणणार आहे ना, आपल्या इथलेच आहेत ते महान व्यक्ती. हं? शिवाजी महाराजांनी वापरलेले वाघनखं आणणार. अनायसे मी लंडनमध्ये होतो, मग मी त्या अल्बर्ट व्हिक्टोरिया म्युझियममध्ये गेलो, त्यांना म्हटलं की हे, हे नखं कुठं ठेवलेले आहे?
तर त्यांनी सांगितलं की तुम्ही इकडून असे गेले की तिथे सगळे भारतीय बऱ्याच गोष्टी आहेत. तिथे मी प्रत्यक्ष गेलो तर तिथे नख नव्हते. तिथे पाटी लिहिली होती की सध्या तात्पुरत्या परिस्थितीसाठी हे नख काढून दुसरीकडे ठेवण्यात आलेले आहे. मग मी पुन्हा त्या मॅनेजरकडे आम्ही गेलो, त्यांना विचारलं की नख कुठे आहेत, तर त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र सरकारसोबत आमचा एक करार झालेला आहे, तीन वर्षासाठीचा करार आहे आणि तीन वर्ष हे नख आम्ही त्यांना देणार आहे. आपल्या इथले इतिहासकार, त्यांचं नाव मी विसरलो, इंद्रजित सावंत, त्यांनी सांगितलं व्हिडिओ करून जाहीरपणे महाराष्ट्राला सांगितलं की हे छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेले वाघनखं नाही आहेत. इंग्रजांनी सुद्धा हे मान्य केलं, तिथे जे ठेवलेले आहेत तिथे सुद्धा हे लिहिलेलं आहे की हे छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेले नाही आहेत. मग सुधीर मुनगंटीवार एवढं ओरडून ओरडून का सांगतात की हे शिवाजी महाराजांनी वापरलेले नख आम्ही आणतोय म्हणून? आणि बरं, नख कशासाठी आणतात, काय फायदा आपल्याला सांगा? महाराष्ट्रातल्या एका तरी माणसाला बरं स्वतःचे नख वाढवले तर फायदा तरी होईल काहीतरी. जे शिवाजी महाराजांनी वापरलेच नाही ते नख आणणार आणि ते ठेवले का त्यांनी तिथे अजूनही? कारण की तिथले ते लोक आम्हाला म्हणाले की त्यांचा असा विचार आहे असं आम्हाला कळलं की हे नख एका काचेच्या ट्रकमध्ये ठेवून महाराष्ट्रात फिरवणार, आणि म्हणून आम्ही त्यांना पाठवले नाही, कारण की आम्हाला एकच लोकेशन, एकच स्थान त्यांनी नक्की दिल्याशिवाय आम्ही त्यांना नख देणार नाही. माझं स्पष्ट आव्हान आहे सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना, ते माझ्या या व्हिडिओवर तिथले तिथून व्हिडिओ केला त्याच्यावर चिडले आणि अद्वा तद्वा ते बोललेले आहे, त्याचा व्हिडिओ पण मी पाहिलेला आहे. माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही शिवाजी महाराजांच्या नावाचं भावनिक राजकारण करता, तुमचा पक्ष ते राजकारण करतो, पण तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज मान्य नाही. कारण की शिवाजी महाराजांचं तत्व होतं की जनतेचा एकही पैसा स्वतःसाठी आणि स्वतःच्या प्रमोशनसाठी वापरायचा नाही, जनतेसाठी वापरायचा. जर तुमचं खरं असेल तर तुम्ही महाराष्ट्रासमोर तो जो कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे ना त्या म्युझियम सोबत, तो तुम्ही जाहीर करा पारदर्शक पद्धतीने, मग आम्ही पाहतो आणि मग आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो. हे जे सगळं लपवा लपवीचं राजकारण सुरू आहे त्याला जनता आता कंटाळलेली आहे. चारशे रुपयाचं असलेलं सिलेंडर यांनीच बाराशे रुपये केलं आणि आता शंभर रुपये कमी करून आलो म्हणतात, आठशे रुपये तर वाढवलेले नाही, त्याच्याबद्दल बोल. महागाईबद्दल हे केवळ निवडणुकीच्या वेळेस बोलतात, आपल्या सगळ्यांना हे भिकारी समजतात आणि म्हणून हे ऐंशी करोड लोकांना मी मोफत अन्नधान्य देणार असं सांगतात. ते दोन हजार चौदा मध्ये आले तेव्हा त्यांनी मोफत अन्नधान्य व्यवस्था सुरू केली असं ते सांगतात. पाच वर्षात हे भुके लोक असलेले, ज्यांच्या पोटात भूक आहे असे गरीब लोक हे काय म्हणतात आपण त्याला, त्या दर्जा त्यांचा न वाढवता तसेच त्यांनी ठेवले. दोन हजार एकोणीस नंतर पुन्हा या दारिद्र्य रेषेखाली त्यांना ठेवून पुन्हा यांनी अन्नधान्य वाटप केलं आणि आता हे म्हणतात अगले पाच साल के लिए मैं अस्सी करोड लोगों को मोफत में धान्य देने वाला हूं. म्हणजे आपल्याला भिकारीच ठेवणार आहेत ऐंशी करोड लोकांना.
आणि म्हणून नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना विरोध करायचा आहे, कारण की यांना प्रशासन जमत नाही, यांना केवळ स्वतःची जाहिरात जमते. भाजपने जे नुकसान केलेलं आहे, जी पडझड केलेली आहे, त्याची सगळ्यात जास्त झळ शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, कामगारांना बसलेली आहे. आणि आता शेतकरी, दलित, अल्पसंख्याक, कामगार आणि विद्यार्थी यांनी ठरवलेलं आहे की नरेंद्र मोदींना मत द्यायचं नाही. आता आम्ही जेव्हा असं सांगतो तेव्हा लोक म्हणतात की मग नरेंद्र मोदींचं सरकार गेलं, नवीन सरकार आलं, ते लोक चांगले असतील का, त्याची गॅरंटी काय? गॅरंटी काहीच नाही. ते सुद्धा लोक वाईट असू शकतील, तेव्हा सुद्धा आपण प्रश्न विचारू. पण आता हे सरकार बदललं पाहिजे. ईव्हीएमच्या घोटाळ्यामधून आणि साशंकतेने निवडून येणाऱ्या या सरकारबद्दल आम्हाला शंका आहे. ईव्हीएम वरूनच आपल्याला मतदान करायचं आहे, तरी सुद्धा जास्तीत जास्त संख्येने सगळ्यांनी मतदानाला जायचं आणि भाजप विरुद्ध मत करायचं. खूप देशासाठी काम करू नका, म्हणजे नरेंद्र मोदींना माझं सांगणं आहे, देशासाठी खूप काम करू नका, झोपत जा. याच्यानंतर आपल्याला झोपणारा माणूस पंतप्रधान पाहिजे. रात्री नैसर्गिक पद्धतीने झोपणारा माणूस निवडा जो पंतप्रधान असेल, कारण की जो झोपत नाही तो चांगला विचार करू शकत नाही, मानसिक संतुलन त्याचं बिघडते.
जो मणिपूरमध्ये दोन नग्न भगिनींची धिंड हजारोचा समाज काढतो त्याच्यावर बोलायला तयार होत नाही, त्याला मिळत असतो का छत्रपतींचा आशीर्वाद? उन्नावमध्ये महिलेवर बलात्कार होतो त्याला असतो छत्रपतींचा आशीर्वाद? छत्रपतींचं नाव घेऊ नका, ती तुमची लायकीच नाहीये. छत्रपतींचं नाव घेऊ नका. छत्रपती म्हणजे अशीच आमुची आई असती बदले छत्रपती. कल्याणच्या सुभेदाराची सून म्हणजे छत्रपती. तुम तुमची योग्यता तरी आहे का त्या माणसाचं नाव घेण्याची? पण सगळीकडे तशाच पद्धतीचा प्रचार, मोठमोठी नावं घ्यायची आणि देशात जे काय चाललंय त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. मोदींना कळत नाही महागाई काय लेवल, काय पातळी गाठली महागाईने. सहासष्ट रुपये होतं पेट्रोल मनमोहन सिंगांनी सोडलं तेव्हा, आज एकशे सात रुपये पेट्रोल आहे. डिझेलची वाढ झालेली आहे, डिझेलमध्ये मोठी भाववाढ झाली, दुपटीच्या वर डिझेल गेलेला आहे. गॅस जो चारशेला होता तो आता अकराशे रुपयाला झाला आहे. ही महागाई दिसत नाहीये ना. जी माणसं पिसतात या महागाईने ती तुम्हाला दिसत नाहीत. शेतकऱ्यांचं आयुष्य तुम्हाला दिसत नाही, शेतीमालाच्या भावाचा प्रश्न तुम्हाला दिसत नाही. दोनशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी, एकट्या बीड जिल्ह्यातल्या दोनशे सत्तावन्न देश शेतकऱ्यांनी मागच्या एका वर्षात दोन हजार तेवीसच्या आयुष्य संपवलं. इथे यांचं नागपूरला हिवाळी अधिवेशन चालू होतं, शेजारच्या एकट्या यवतमाळ जिल्ह्यात एकाच आठवड्यात पाच शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्या यांना दिसत नाही. संसदेमध्ये जेव्हा त्या भागवत कराडांनी सांगितलं, अर्थराज्यमंत्री आपले महाराष्ट्राचे, त्यांनी सांगितलं की चौदा लाख कोटीची करमाफी कॉर्पोरेट कंपन्यांना दिलेली आहे. म्हणजे अदानी सारख्या लोकांना चौदा लाख कोटी माफ केलाय, कर्जमाफी दिली आहे त्यांना. त्यांची कर्ज बँकांनी बुडवली आणि बँकांनी लाच सोडली अक्षरशः. एस बी आय तुमच्या माझ्यासारखे अनेक लोक त्याच्यात पैसे, इथे अनेक पेन्शनर बसलेले आहेत आणि त्यांनी भरवशाने पेन्शनचं खातं एस बी आय मध्ये ठेवलेलं आहे. त्या एस बी आयनी स्टेट बँकेने एवढी लाच सोडली की सगळा डेटा असताना त्यांनी सांगितलं चार महिने डेटा देता येणार नाही इलेक्ट्रल बॉन्डचा, कारण त्यांना भीती होती की आपल्या मालकाला थेट धक्का लागेल, याच्यातून सत्य उघड होईल. एस बी आयने इतकी विकलंय स्वतःला मोदी शहांना की जी आमची बँक होती, पेन्शनर लोकांची बँक होती, तिने सगळी लाच सोडून सुप्रीम कोर्टमध्ये ॲफिडेव्हिट दिलं की चार महिने डेटा, मग सुप्रीम कोर्टने दणका दिल्यावर मग एक दिवसात डेटा दिला. आमच्या व्यवस्था विकल्या गेलेल्या आहेत, आमच्या व्यवस्थांवर अतिक्रमण झालेलं आहे आणि मोदी शहा हे दोनच लोक देशात स्वतंत्र आहेत, बाकी आपण सगळे पारतंत्र्यातले नागरिक झालोय. लक्षात घ्या, आपला बँका पारतंत्र्यात आहेत, आपला आपल्या संस्था पारतंत्र्यात आहेत. आज दोनशे दहा लाख कोटींचं कर्ज आपल्यावर आहे. इथे बसलेल्या प्रत्येकाच्या डोक्यावरचं कर्ज चार पट वाढलेलं आहे. या सभेत आता जी माणसं इथे बसलेली आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या डोक्यावर मोदींनी एक लाख साठ हजाराचं कर्ज करून ठेवलंय. आणि आता इथपर्यंत आलं की I am F सारखी एक आंतरराष्ट्रीय संस्था आता सांगतेय की कदाचित तुमच्या जी डी पी पेक्षा म्हणजे तुमच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नापेक्षा तुमचं कर्ज वाढत जाईल अशा अवस्थेत आहेत. आता रोका, थांबवा. कशासाठी हे कर्ज होत आहे? एवढा जी एस टी वसूल होतो, एवढा टॅक्स वसूल होतो, इन्कम टॅक्स वसूल होतो, पुन्हा नेहरूंच्या कंपन्या पण विकणं चालू आहे, तरी कशासाठी पैसा कमी पडतो यांना? तो ह्या जाहिरातबाजीसाठी, ताडोबा महोत्सवासारखे. मोदींच्या याच्यापेक्षा मोठे मोठे महोत्सव आहेत आणि त्याच्यात आपला हा पैसा वाया घातला जातोय. लक्षात घ्या. इकडे का नेहरूंचंच नाव सगळीकडे काय? मग काय गोळवलकर आणि हेडगेवारांचं देतील का? कोणाचं नाव देतील? देश जोडणाऱ्यांचं नाव देतील का देश तोडणाऱ्यांचं नाव देतील? आणि ती जी नावं दिली ती लोकांनी दिली, ते गांधींनी नाही स्वतः नाव दिलं, नेहरूंनी नाही स्वतः नाव दिलं, ते तुमच्यासारखे नव्हते. सरदार पटेलांच्या स्टेडियमचं नाव बदलून स्वतःच नाव दिलं मोदी स्टेडियम म्हणून. तुमच्यासारखे ते नव्हते, त्यांची नावं लोकांनी दिली. तुम्हाला तुम्हाला खात्री होती की आपल्यानंतर लोक नाव देणार नाहीत, नाव ठेवतील, म्हणून तुम्ही तुमचं स्टेडियमचं नाव देऊन टाकलं त्याला. टोकाचा व्यक्तिवाद, अत्यंत हिणकस व्यक्तिवाद असते ना. तिथे नेहरूंच्या जागी तुम्ही गळपटून एक दिवसात सत्ता सोडली असती, कारण काय आव्हानं होती स्वातंत्र्य मिळाल्यानंतर? संसद तिची रचनेचं आव्हान होतं, राज्यघटना तयार होत होती, अजून ती तयार नव्हती, त्याचं आव्हान होतं. सरकार आणि न्यायालयाच्या रचनेचं आव्हान होतं. या देशात दारिद्र्य होतं अफाट, सुई सुद्धा बनत नव्हती या देशात. या देशात आरोग्याची अवस्था वाईट होती, आयुर्मान माणसाचं चाळीस आणि पंचेचाळीस वर माणसं मरत होती त्या काळात. पन्नास काय ॲव्हरेज आयुर्मान होतं. ही परिस्थिती होती. शिक्षण नव्हतं, शून्य शिक्षण, साक्षरता नाही, काहीच नाही. तिथून त्या माणसाने देश आणला. तुम्ही एक टक्का सुद्धा त्यांचा केला असता ना तर भारत कदाचित सुखी झाला असता. सत्तर साल में क्या किया, तुम्ही जे बोलायला लागले ना ते सत्तर साल में किया.
पहिल्याच प्रजासत्ताक दिनाला ती परेड पाहिली सगळी मोठी, आणि मग त्यांच्यावर ट्विट आलं की मोदीजींनी वो देख लिया जो नेहरू ने सत्तर साल में किया. ती सगळी शस्त्र सामग्री ती सगळी काँग्रेसच्या काळातली होती. भयताडल्यासारखा देश झाला आहे. कोण कोणाला काय नादी लागेल आणि कोण कोणाला विश्वगुरु म्हणेल आणि कोण कोणाला काय पदवी देईल काही सांगता नाही. हे सगळं जर थांबवायचं असेल आणि हे जर थांबलं नाही तर तो प्रश्न राजकीय व्यवस्थेचा नाही. हे काही आमदार, खासदार, काँग्रेसचे लोक, राष्ट्रवादीचे लोक, शिवसेना यांच्या भवितव्याचा हा प्रश्न नाही. कृपा करून लक्षात घ्या, चोवीस ता दोन हजार चोवीस साली मतदान केंद्रावर जाताना ही लढाई मोदी शहा विरुद्ध काँग्रेस, शिवसेना, भाजप अशी नसून ही लढाई मोदी शहा विरुद्ध आम्ही भारतीय लोक अशी लढाई आहे आणि ती तशीच झाली पाहिजे.